सामाजिक समता एकात्मतेचा संदेश देत Nanded शहरातील युवकांनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. या मॅरेथॉनचे हे दुसरं वर्ष आहे. ही दौड Nanded शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चिखलवाडी कॉर्नर, अण्णाभाऊ साठे चौक ते शंकरराव चव्हाण मार्गे परत त्याच मार्गी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत या स्पर्धेचा शेवट झाला. या मॅरेथॉन स्पर्धेत युवक युवती मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
Nanded मध्ये आज अ, शौर्य दिनानिमित्त व नवीन वर्षानिमित्त समता एकता दौड आयोजन करण्यात आलं होतं. या आयोजनामध्ये चांगल्या विद्यार्थ्यांनी आणि पार्टिसिपेट सहभाग चांगला मिळाला. त्या सहभागामुळं त्या मुलांना शौर्य आज शौर्य दिनानिमित्त त्यांना एक धैर्य मिळालं की आपण इथून या वर्षामध्ये काही ना काहीतरी करून पुढच्या वर्षापर्यंत आपल्याला पुढच्या येणाऱ्या वर्षापर्यंत आपल्याला काही ना काही करून दाखवण्याचं धैर्य ते धैर्य मिळालं.
माननीय कारले सर आणि त्यांची अकॅडमी यांच्या वतीने जिल्ह्यातील या दौडच्या निमित्ताने शांतीचा संदेश, समतेचा संदेश, एकतेचा संदेश, बंधुत्वाचा संदेश दे देण्याच्यासाठी माननीय कारले सर अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून मेहनत करत आहेत. या तरुण मुलांना आपलं भावी आयुष्य घडवण्याच्यासाठी, उज्ज्वल दिशा त्यांना देण्यासाठी माननीय कारले सर प्रयत्न करत आहेत. या दिवशी एक जानेवारी दोन हजार अठराला जे काही शौर्यदिन निर्माण झाला आणि त्या शौर्यदिनाच्या निमित्ताने आज Nanded जिल्ह्यामधून जवळपास तीनशे विद्यार्थी या दौड यात्रेच्या मध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि सहभाग यात्रेच्या मध्ये मोठ्या संख्येने Nanded च्या पी आय माननीय कांबळे मॅडम या बक्षीस वितरणाच्या मध्ये या कार्यक्रमाच्या मध्ये सकाळपासून उपस्थित झालेले आहेत. या या दौडच्या निमित्ताने सकाळी चार वाजेपासून जिल्ह्यातील मुलं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाचं नियोजन माननीय कारले सरांनी अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे. त्याबद्दल कारले सरांचेही मी या ठिकाणी त्यांचे आभार मानतो.